सध्या पाकिस्तानी कलाकारांना विरोध करण्याच्या मुद्द्यावरनं मनसे चर्चेत आहे आणि सोबतच सलमान खान सुद्धा, कारण सलमान खाननं समर्थन केलं या मुद्द्यावरती राज ठाकरे सध्या बोलतात.
नाही, पण ते आर्टिस्ट अतिरेकी नसतील पण इन्फॉर्मर असू शकत नाहीत हे कशावरनं? हे इकडची माहिती तिकडे देत नसतील हे कशावरनं? आणि मुळात तुम्हाला पहिल्यांदा ह्या गोष्टी चाटायची काय आवश्यकता आहे? मी ते ऐकलं काल ते सलमान खानचं की त्यांना इथे काय परमिट द्यावं, वर्क परमिट द्यावं आणि काम करायला द्यावं वगैरे. मला असं वाटतं सलमान खानने पाकिस्तानकडे जावं, त्यांच्याकडनं वर्क परमिट घ्यावं आणि तिकडे शूटिंग करावं ना. ती लोकं जर त्यांना इतकी प्यारी असतील तर जा पाकिस्तानात आणि तिकडे शूटिंग करा तुमच्या चित्रपटाचं. तो आमचा जवान इथे मरतोय आणि यांना चित्रपट आणि गाणी दिसत आहेत. मी काल ते बोललो ना टाइम्स नावला, आमचा जवान खऱ्या बुलेट खातो, त्याच्या छातीत ज्या बुलेट जातात त्या खऱ्या असतात, फिल्मी नसतात यांच्यासारख्या. आणि जे जवान आत्ता आपले शहीद झाले त्यांच्याबद्दल दोन शब्द काढले का याने कधी? तो सलमान खान असेल ना तर अख्खे बॉलिवूड असेल, त्यांना कधी काही श्रद्धांजली वाहिली आहे यांनी? याला काही नाही, यांचा धंदा आहे तो, पाकिस्तानची टेरिटरी हा त्यांचा धंदा आहे, याच्यासाठी हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्या सलमान खानला वाटलं त्या बजरंगी भाईजानमध्ये त्या पोरीला पाकिस्तानात सोडतो ना, तर खरंच पाकिस्तानात सोडलं, शूटिंग इथे गेलं भारतात. मग जर सोडायची होती तर खरी का नाही गेली तिकडे? तिथे कामं करू देणार नाहीत. आणि हे कसले, मला मला एक गोष्ट कळत नाही, कलाकार कलाकार काय आभाळात ना पडले काय? कलाकाराला बाउंड्रीज नसतात म्हणे. त्या आंध्र प्रदेश आणि ते तामिळनाडू झालं होतं ना, पाण्याच्या प्रश्नावरती झालं होतं ना, कर्नाटक आणि बरोबर, त्यावेळेला सगळे तामिळनाडूचे कलाकार रस्त्यावरती आले होते ना, रजनीकांत सकट हम्म आले होते ना. त्यांना त्यांच्या बाउंड्रीज कळतात की ते कलाकार नाहीत, यांच्यापेक्षा जास्ती पैसे कमवतात ते. पण ते स्वतःच्या राज्याच्या पाण्यासाठी म्हणून उभे राहिले ना, मग ह्यांना स्वतःच्या देशासाठी उभं राहता येत नाही. आणि दीडशे कोटीच्या देशामध्ये तुम्हाला टॅलेंट मिळत नाही, तुम्हाला बॉरो करायला लागतं, बाहेरून आणायला लागतं पाकिस्तानातनं. कोण माणसं आहेत ती? याला पाकिस्तानात तरी किंमत आहे का या कलाकारांना? ते दरवेळेला आपलं असतं नाही पाकिस्तानचे लोक चांगले आहेत, काय चाटायची आम्हाला कुठे मिळतात? आमच्या आमच्यासमोर फक्त अतिरेकी येतात.
आज आज सलीम खानने सांगितलं की अ, जनता तय करेगी. जो सलमान खानने स्टेटमेंट दिलं त्यासाठी तो सांगितलं की जनता तय
नाही नाही, लोकांनी तय करायचं होतं, मागच्या वेळेला कशाला माफी मागितली? त्यावेळेला पण लोकच बोलले असते ना, लोकांनी ठरवलं असतं.
पुढच्या भूमिका आपली काय होणार? आपण रस्त्यावर उतरणार?
नाही नाही, मी ते काय करायचं मी बघीन मी ते, कळलं का?
पाकिस्तान लगातार हमले कर रहा है, लगातार तीन दिन में पांचवी बार हमला हो गया. भारत को आगे क्या करना चाहिए? क्या आगे
नाही, मला असं मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींसाठी पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ आणि आपलं लष्कर हे सक्षम आहे. याच्यासाठी आपल्याला कोणाला त्यांना सल्ले द्यायची आवश्यकता नाही आहे. परंतु अशा सगळ्या काळामध्ये मला असं वाटतं आपण एकत्र राहणं गरजेचं आहे आणि तो देश कधी सुधारणार नाही, कधीही सुधारणार नाही तो. मला असं वाटतं आता तो धोनी पिक्चर लागला ना, तो बॅन केला ना तिकडे,
हो, बॅन केलं
पाकिस्तानात बॅन केलं ना का? यांचे चित्रपट कसे चालतात तिकडे? मग धोनीचा चित्रपट का नाही चालत? अरे मागच्या वेळेला बीसीसीआयने मला असं वाटतं या सगळ्या पाकिस्तानी खेळाडूंना बंद केलं त्या I P L मधनं, बरोबर आहे? एक तरी खेळाडू बोलला का आपला की नाही नाही पाकिस्तानी कला ते खेळाडू पण शेवटी खेळाडू आहेत, खेळाडू म्हणून मान राखला पाहिजे असं बोललं का कोणी? नाही ना बोललं. मग हे का बोलतात? मला असं वाटतं ह्या सगळ्या लोकांच्या ना चित्रपटावरती जोपर्यंत हा देश बहिष्कार टाकत नाही ना तोपर्यंत हे सुधारणार नाहीत.
त्याचबरोबर साहेब, रईस आणि ए दिल मुश्किल दोन्ही चित्रपटांवर त्यांना रिलीज होऊ देणार अशा प्रकारची भूमिकाही पक्षाची आहे, कारण त्यामध्ये पाकिस्तानी कलाकार आहेत.
नाही, आम्ही सगळ्या त्या थिएटरवाल्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे, कळलं, की ह्यांचे चित्रपट लावू नका म्हणून. एकदा ह्यांना कळू देत, त्या कलावंतांपेक्षा हे दोषी आहेत जास्ती, हे इथले इथले प्रोड्युसर्स आणि हे सगळेजण. का म्हणून गोंजारायचं त्या लोकांना? बरं, त्याच्यात तो काय, तो कोण फवाद खान का कोण जो आहे तो, जाऊन दे, माझी शिवी चालली होती तोंडात, फवाद ना, हा, तिथे जाऊन काय सांगतो, नाही मला माझा देश प्यारा आहे, मी निषेध करणार नाही त्या गोष्टीचा, निषेध करणार नाही, आणि इथे कामं हवी आहेत तुम्हाला, आणि इथले डिरेक्टर आणि प्रोड्युसर यांना कामावरती घेणार. मला एक साधी गोष्ट सांगा, आज तिथला आपला जो जवान जो सीमेवरती लढतोय त्याची पाकिस्तानशी काय वैयक्तिक दुश्मनी आहे का? तो आपल्यासाठी लढतोय ना. उद्या जर त्या समजा जवानांनी शस्त्र खाली ठेवली आणि तो पण बोलला चला आपण गुलाम अलीची मैफिल ऐकूया भारतात किंवा पाकिस्तानी कलावंतांचे चित्रपट बघायला जाऊया, कोण करणार देशाची सुरक्षा? सलमान खान की बॉलिवूड?
अ, जेव्हा जेव्हा असं कोणी समर्थन केलंय, आपण ज्याचा विरोध केलाय याच्यापूर्वी त्या दोन्ही केसेसमध्ये, फवाद खानचं समर्थन करण जोहरने केलं त्या सिनेमा केलं, तर आपण त्याच्या विरुद्ध आंदोलन केलं पक्षाने. तर आता सलमान खान विरुद्ध तीच भूमिका राहणार, सलमान खानच्या चित्रपटांबाबत तीच भूमिका राहणार.
त्याचं आत्ता कुठे अजून ट्यूबलाईट पेटली पण नाही ती, त्याला वेळ अजून.
फिल्म्स बॅन करण्याचा तुम्ही, कारण आता
पण पुढे पुढे जेव्हा त्याच्या
नाही, मला असं मला असं वाटतं मला असं वाटतं या कलावंतांना आणि या कलाकारांना या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे.
म्हणालात की हेटर होणार.
पहिल्यांदा देश प्यारा आहे, पहिला आपला देश असला पाहिजे, हे बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर. आणि यांची जर जास्ती टिवटी व्हायला लागली तर यांचेही चित्रपट बंद करून टाकेन.
संजय राऊतांनी स्टेटमेंट केलं की सलीम खानने सलमान खानला घराच्या आत बंद करून ठेवावं म्हणून.
नाही, त्यांचं त्यांचं त्यांचं
ते सलीम खानने सांगितलं की जनता तय करेगी, नेता नाही, असंच आज आज.
ज्या प्रकारे
मी आता मगाशी बोललो, मला असं वाटतं आपण तेच तेच बोलतोय. ठीक आहे,
सर, अदनान सामीने सपोर्ट केलेलं की अ, हे सर्जिकल अटॅक्स बद्दल, पण त्याच्यानंतर
सर
पंतप्रधान मोदींशी आपलं बोलणं झालं.
पाकिस्तानीजने ट्विटरवर त्याला खूप ट्रोल केलं आणि क्रिटिसाइज केलं. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सर आपली बोलणं पण झाली होती पंतप्रधानांशी फोनवर.
एका वेळेला एक रे.
नाही नाही.
हां, काय सॉरी.
अदनान सामीनी हा जो काही हल्ला झालाय, म्हणजे सर्जिकल ऑपरेशन केलं, त्या ऑपरेशन बद्दल भारताचं आणि भारतीय सैन्याचं कौतुक केलेलं आहे. तर हे जेव्हा त्यांनी ट्विटरवरनं लिहिलं तेव्हा पाकिस्तानातून त्याला खूप शिव्या घातल्या गेल्या त्याच्या ट्विटर हँडलवर.
हां, मग ठीक आहे ना मग. आणि तो आता नागरिक पण आहे आपला, भारतीय नागरिक आहे, त्याच्यामुळे कदाचित असेल.
भारतीय
त्या पंतप्रधान मोदींशी आपलं बोलणं झालं होतं फोनवर, त्या चर्चेबद्दल जर काही
नाही, एक एक
काय अभिनंदन केलं त्यांचं,
त्यांचं काय म्हणणं?
त्यांचं काय मत, त्यांचं काय
काय म्हणणं असणार? मी अभिनंदन का केलं?
थोडक्यात डिटेलमध्ये सांगा ना
बोलणं काय झालं असेल त्याबद्दल काय
नाही नाही, अभिनंदन केलं फक्त, अभिनंदन केलं फक्त.
सर, थोडक्यात डिटेलमध्ये सांगा.
नाही, एक असा एक प्रश्न उपस्थित केला होता की आपण नेहमी बाउंड्रीज कलाकारांना घालतो, कलाकारांचं येणं जाणं बंद करतो, पण इतर ठिकाणी राज राजनैतिक पातळीवरती चर्चा सुरू असतात, पंतप्रधान जातात, वाढदिवसाला जातात, केक खातात, मग फक्त कलाकारांनाच बंदी का असा प्रश्न नेहमी उपस्थित होतो.
हे बघा प्रश्न असा नाही, हे बघा प्रश्न असा आहे, मला असं वाटतं की पंतप्रधानांनी पण ह्या गोष्टी करू नयेत, काही आवश्यकता नाही. हे पाकिस्तान हा देश सुधारणारातला नाही, त्यांच्या डोक्यात जो किडा आहे तो सतत वळवळत जाणार आणि ते सतत आपल्याला त्रासच देणार. ठीक.
सर, एक शेवटचा प्रश्न सर, वर्क परमिट जे मिळतात त्यांना त्याच्यावर.
तर राज ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. ज्या लोकांना पाकिस्तानच्या लोकांचा किंवा कलाकारांचा पुळका येतो, खास करून बॉलिवूडच्या मंडळींना, त्यांचे चित्रपट इथे बहिष्कृत केले जावे, त्यांच्या चित्रपटांवरती इथे बहिष्कार घातला जावा असं म्हणतायत राज ठाकरे.